नमस्कार मंडळी, आज मी तुम्हाला उत्तर प्रदेशमधील इंदिरानगर मेरठमधील सौरभ राजपूत आणि मुस्कान रस्तोगी यांची बातमी सांगणार आहे. दिनांक अठरा मार्च दोन हजार पंचवीस राहुल राजपूत आपला भाऊ सौरभ बेपत्ता असून त्याच्या घरामध्ये संशयास्पद ड्रम असल्याची माहिती पोलिसांना दिली. पोलीस घटनास्थळी पोहोचले व तपास केला. यामधून सत्य समोर आले की सौरभ राजपूत या एकोणतीस वर्षीय तरुणाची हत्या त्याची बायको मुस्कान रस्तोगी हिने तिचा प्रियकर साहिलच्या मदतीने केली आहे. मुस्कान आणि सौरभ यांचे दोन हजार सोळा साली लग्न झाले. दोन हजार एकोणीस साली त्यांना कन्यारत्न प्राप्त झाले. तर दोन हजार वीसमध्ये सौरभला लंडनमध्ये नोकरी लागली. तो लंडनमध्ये असल्यामुळे वर्षातून एकदा दोनदा भारतात फॅमिलीला भेटण्यासाठी येत होता. या दरम्यान मुस्कान हिला एकटेपणा जाणवत असे. याच दरम्यान तिचा शाळेचा मित्र साहिल याच्याशी तिचा संबंध आला आणि तिचे त्याच्याशी बोलणे, भेटीगाठी वाढू लागल्या. साहिल हा पेशाने सी ए होता. त्याला अनेक व्यसने होती व तो अंधश्रद्धेच्या आहारीही गेला होता. त्याच्या संपर्कात येऊन मुस्कानलाही त्याने व्यसने लावली होती. मुस्कान आपल्या मुलीला माहेरी सोडून साहिलला भेटत होती. ही गोष्ट जेव्हा दोन हजार एकवीसमध्ये सौरभला कळली तेव्हा त्याने मुस्कान साहिलबरोबरचे चॅट वाचले व तिला घटस्फोट देण्याचा देण्याचे ठरवले. मात्र आपल्या मुलीच्या फ्युचरचा विचार करत सौरभ याने हा निर्णय मागे घेतला व मुस्कानला परत एक संधी देण्यात दिली. मात्र मुस्कानला याबद्दल काहीच काळजी नव्हती. तिला सौरभ हा आपल्या आणि आपला प्रियकर साहिलच्या आयुष्यातला काटा वाटत होता. म्हणून तिने स्नॅपचॅटवर आपले खोटे अकाउंट काढून साहिलला त्याची मृत आई बोलत असल्याचे भासवून मुस्कान चांगली मुलगी आहे, तिचे तू ऐक आणि साहिलची हत्या कर असे सांगितले. नोव्हेंबर दोन हजार चोवीसपासून मुस्कान आणि साहिल सौरभच्या हत्येचं प्लॅनिंग करत होते. चोवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीसला सौरभ लंडनहून भारतात आला. अठ्ठावीस फेब्रुवारीला मुस्कान व सौरभने मिळून आपल्या मुलीचा वाढदिवस सेलिब्रेट केला. यानंतर मुस्कानने अँझायटीचे नाटक करून आपल्याला झोप लागत नसल्याचे सांगत डॉक्टरांना झोप डॉक्टरांकडून झोपेच्या गोळ्या आणल्या. या गोळ्या तिने दारूच्या बाटलीत घालून सौरभला पिण्यास सांगितले, पण त्याने दारू पिली नाही व मुस्कानचा डाव फसला. यानंतर सौरभच्या आईने सौरभसाठी घरून जेवण बनवून दिले होते. त्या जेवणामध्ये मुस्कानने या झोपेच्या गोळ्या मिसळल्या व सौरभला हे जेवण जेवण्यास सांगितले. सौरभ हे जेवण जेवून सौरभला कसे तरी होऊ लागले आणि तो बेशुद्ध झाला. तो बेशुद्ध झाल्यावर मुस्कानने साहिलला बोलवले. साहिलने शौर सौरभला बाथरूममध्ये नेऊन त्याचे पंधरा तुकडे केले व त्याचे मुंडके व हात आपल्याबरोबर घरी नेले व बाकीचे तुकडे हे पलंगाखाली ठेवले.
दिनांक पाच मार्च दोन हजार पंचवीस रोजी मुस्कानने व साहिलने ठरवले की सौरभचे तुकडे प्लास्टिक ड्रममध्ये टाकून त्याची विल्हेवाट लावायची. यासाठी त्यांनी प्लास्टिक ड्रम व त्यासोबत सिमेंट मागवले. अशा पद्धतीने त्यांनी प्लास्टिक ड्रममध्ये सौरभचे अवयव टाकून सोबत सिमेंटमध्ये मिक्स केले. तसेच मुस्कानने आपल्या मुलीला माहेरी सोडून साहिलबरोबर शिमल्याला निघून गेली. तिने सौरभच्या बहिणीला सौरभ आणि मी शिमल्याला जात आहे असे इन्फॉर्म केले. तसेच मुस्कानने आपले फोटो सौरभच्या इंस्टाग्राम अकाउंटवरून पोस्ट केले. सौरभच्या बहिणीने सौरभला फोन लावून त्याच्याशी संपर्क साधण्याचा प्रयत्न केला, पण तो झाला नाही. सौरभचा कोणाशी संपर्क नसल्यामुळे सौरभचा राहुल सौरभचा भाऊ राहुल सात मार्चला सौरभच्या घरी गेला व तिथे घराला कुलूप बघून त्याने मुस्कानला फोन लावून विचारले असता मुस्कानने मला तिच्याबद्दल त्याच्याबद्दल काही माहिती नाही, मी आणि मुलगी माहेरी असल्याचे सांगितले. सतरा मार्च रोजी साहिल व मुस्कानने काही मजूर बोलवून तो ड्रम नेण्याचा प्रयत्न केला. मात्र घाणेरडा वास व तो ड्रम फार ओझा असल्यामुळे मजुरांनी तो उचलण्यास नकार दिला व मुस्कान व साहिलचा हा प्लॅन येथे फसला. अठरा मार्चला सौरभच्या भावाने राहुलने घरमालकाच्या मदतीने कुलूप उघडून सौरभच्या घरात प्रवेश केला व येणारा ड्रममधून घाणेरडा वास पाहून त्याने पोलिसांना माहिती दिली. अशा प्रकारे पोलीस या घटनास्थळी पोहोचून या हत्येचा खुलासा झाला व मुस्कान आणि साहिलला पोलिसांनी ताब्यात घेतले. आजकाल अशा प्रकारच्या घटना वाढत चालल्या असून तरुण पिढीला लग्न करावे की नको असा प्रश्न निर्माण झाला आहे. यावर तुमचे काय मत आहे मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या मराठी कट्टा या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.